सोलापुरातील पूर्व भागात माय डिनिम या ठिकाणी होलसेल दर रिटेलमध्ये उपलब्ध. तीन जीन्स मिळवा फक्त 1200 रुपयात आणि तीन टी शर्ट मिळवा फक्त 1000 रुपयात. सोलापूरमध्ये मोठी आर्थिक फसवणूक उघडकीस आली आहे. भिशीच्या माध्यमातून तब्बल 2,69,19,000 रुपयांची फसवणूक करून पळून गेलेल्या दाम्पत्यास पोलिसांनी अटक केली आहे. फिर्यादी शिवाजी लक्ष्मण आभार आणि इतर ठेवीदारांनी श्री ओम साई फायनान्सचे मालक रमेश अंबादास चिप्पा आणि त्यांची पत्नी सुजाता रमेश चिप्पा यांच्या विरुद्ध तक्रार दाखल केली होती. या दाम्पत्याने 1 नोव्हेंबर 2020 ते 30 एप्रिल 2024 दरम्यान भिशी चालवून 131 ठेवीदारांकडून लाखो रुपये जमा करून उच्च व्याज देण्याचे आमिष दाखवले. मात्र गुंतवणुकीचे पैसे परत न करता दोघेही फरार झाले. या प्रकरणी जेलरोड पोलीस ठाण्यात गुन्हा क्रमांक 334/2024, भादवी कलम 406, 420, 34 तसेच MPID कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फरार आरोपींचा शोध घेण्यासाठी प्रकरण आर्थिक गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आला आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन निरगुडे यांच्या नेतृत्वाखाली तपास सुरू झाला. तांत्रिक विश्लेषण आणि माहितीच्या आधारे हे आरोपी दाम्पत्य आंध्र प्रदेशातील लखावरम मल्लिकीपुरम मंडळ येथे लपून राहत असल्याचे पोलिसांना समजले. पोलीस आयुक्तांच्या परवानगीने तपास पथकाने आंध्र प्रदेशला जाऊन स्थानिक पोलिसांच्या मदतीने 10 ऑक्टोबर 2025 रोजी दोन्ही आरोपींना अटक केली. नंतर त्यांना सोलापूर येथील MPID न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने 17 ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडी दिली आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त एम राजकुमार, उपायुक्त डॉक्टर अश्विनी पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजित लकडे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या पथकात सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन निरगुडे, अंबादास चव्हाण, पिंटू जाधव, रेश्मा वाकडे, तौसिफ खान पठाण, रुपाली काकरे यांचा समावेश होता. सदर गुन्ह्याचा पुढील तपास सुरू आहे. सोलापुरात आता होलसेल दरामध्ये मिळणार जीन पॅन्ट व शर्ट. सोलापुरातील पूर्व भागात माय डिनिम या ठिकाणी होलसेल दर रिटेलमध्ये उपलब्ध. तीन जीन्स मिळवा फक्त 1200 रुपयात आणि तीन शर्ट मिळवा फक्त 1000 रुपयात. माय denim brand factory outlet, D3, MIDC police Thane समोर, पिसे इंडस्ट्रीज, अक्कलकोट रोड, सोलापूर. मोबाईल 9028230666.